प्रकरणाला आणि ही घटना कशी घडली तर सहा तारखेला त्या इथं जे आव्हाडा कंपनीचं काम चालू आहे तिथं मारहाणीची घटना घडली एक नॉर्मल केस होती तिथं तिथल्या वॉचमॅनला मारहाण केली होती वॉचमॅन म्हणले किंवा मी आज जाऊ देत नाही तर न जाऊ दे तो कारणास्तव त्या वॉचमॅननी सरपंचाला बोलून घेतलं आणि ही गुंड इथे मारामारी करतायत भांडणं करतायत असं सांगितल्याच्यानंतर तर माझ्या इथं का भांडणं करताय एवढं चाललं एवढा एक मनात राग धरून सरपंचानी परत ती जी काही तिथला वॉचमन होता तो पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांची फिर्याद पण घेतली नाही साधी एन्सी दाखल करून घेतली आणि त्यांना सहा तारखेच्या नंतर सात तारीख आठ तारीख पोलिसांनी काहीच केलं आणि नऊ तारखेला ज्यावेळेस यांच्या नऊ तारखेला सकाळी पोलिसांनी या यांना अटक केली दाखवली आणि लगेच सोडले पोलीस यंत्रणे म्हटलेच माणसं त्याच्याबद्दल बिलकुल सामील आहेत असं माझं स्वतःच खोलात गेल्यानंतर मी मी दिल्लीला सेशनला असल्यानंतर मला जेवढी घटना घडली कळाली तेव्हापासून साडेतीन ते चार वाजल्यापासून एस पी साहेबांशी कॉन्टॅक्ट करत होतो असं जर विचार केला तिथे महाजन साहेबांनी काही आरोपी पकडायचा प्रयत्न केला म्हणजे पाटील नावाचे पी एस आय होते त्यांनी प्रत्यक्ष बरोबर बऱ्याच वेळ पाण्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आता काल मुख्यमंत्री महोदयांनी पण सांगितलं की मी मुळापर्यंत जाणार पण मुळापर्यंत जाणार कधी हा प्रश्न आहे आज तेरा दिवस झाले तरी आमच्या आरोपी जो मुख्य आहे त्याला अटक होत नाही आणि या सर्व आता मुलीची पण काय भावना आहे की बघा काय ते बोलत आहे की हे सात आरोपी पकडाल पण ह्याचा जी वर्क आहे ज्याचा मास्टर माइंड आहे त्याला तुम्ही अटक करण्याचे दुसरे साथ तयार करेल म्हणजे ही जी प्रवृत्ती लहान मुलास भीतीचं वातावरण आहे आज कुटुंबानं आपल्याकडे मागणी केलेली आहे की यांना कुटुंबाला संरक्षण द्या कुटुंबाच्या या लेकरांच्या शिक्षणासोबत आहे कुटुंबाला आर्थिक काहीतरी त्यांचं उभं राहिलं पाहिजे त्याच्यामुळे आर्थिकसाठी काहीतरी मदत होईल आ, <cinematic> या सर्व मागण्या माझ्या वतीनं साहेब आपल्याला विनंती की आपण मुलीच्या संबंधात शिक्षणाच्या बाबतीत आपण तिथं बोललाय आता पण सांगा आणि या कुटुंबाला आर्थिक सुद्धा हो मदत जी शासनाने डिक्लेअर केली त्याच्यापेक्षा आपल्याकडनं पण आणखी आपण जर काय आदेश दिलं तर त्या पद्धतीनं आपण पण करूया मदतीला जे आपण सांगाल त्या पद्धतीनं पण ती मदतीचा भाग वेगळा राहिला पण इथं न्यायाचा भाग आहे आणि या भागावर एवढी दहशत आहे की आमच्या तालुका जिल्हा आज एवढ्या मध्ये पोलिस यंत्रणे काय करतील कसे म्हणतील जेवढ्या मागच्या जर या सर्व याच्या जे लोक आहेत शिरिया काढले जे लोक नाव घेत आहेत सभागृहामध्ये ज्यांचं ज्यांचं नाव घेत आहेत ज्या दहशत ज्या दिवशी भाई आले त्या दिवशी पण त्यांना इथं बोललं जात आहे आज आता आमच्या पण तिथं बोलले की मला पण असं म्हणले की तुम्ही जर घरापर्यंत राहा तरी आम्ही बाहेर येऊन मारू आज तुमच्या घरात येऊन मारलो एवढी जर वाईट परिस्थिती आमच्या या जिल्ह्यात या तालुक्यात या मतदारसंघात असं सर। तर खूप वाईट आहे याच्यासाठी तुमची सर्वांची आशीर्वादाची आणि आम्हाला संरक्षणाची गरज आहे आणि तुम्ही सर्वजण संरक्षण हे तर मागताय संरक्षण आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला वागणं मुश्किलच आहे कारण आज आम्ही बोलतोय तर बोलल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा टार्गेट केलं जाणार आहे पण ठीक आहे आमचं काय व्हायचं देऊ दे पण या गोरगरीब जनतेचा प्राण वाचला पाहिजे हा सर्वात महत्वाचा विषय त्याच्यासाठी आपण सर्वांनी ताकद लावू तपास फास्ट ट्रॅकवर झालाच पाहिजे पण याचा फास्ट ट्रॅकवर तपास होण्यासाठी अगोदर आरोपी अटक झाले पाहिजे की आरोपी अटक होत नाही याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना स्वतः जातीनं बोलू मुख्यमंत्र्यांनी सभागृहात घोषणा करून होणार नाही ते दिवस झाला अटक नाही आणि जे कुठले ह्या प्रकरण सगळं खंडणीशी घेऊन भेटतंय त्या खंडणीशी घेऊन भेटल्यानंतर हे सगळे तीनशे दोन मध्ये सुद्धा हेच आरोपी ह्याचा तपास झाला पाहिजे त्यांना त्याच्यात काय झाले पाहिजे जर हे झालं तरच आपल्याला खरा न्याय मिळत नाही तर अन्यथा खरा न्याय मिळणार नाही याच्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं तुम्ही उभा एवढी माझी विनंती आहे आदरेनिसाहेब म्हणून म्हणतो